टाच पळतोय. सुंदर अशी गाडी पळतीय. ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेड लावलं, कमी वयामध्ये या ठिकाणी दहा वेळा हा बैल हिंद केसरी झाला. असा सप्त हिंद केसरी नव्हे तर दशम हिंद केसरी बकासुर आणि त्याच्या जोडीला पंधरेकरांचा पोपटराव. पोपटराव आणि बकासूरचं निर्विवाद वर्चस्व. आणि कोणाला लागलंय का? अरे मागं चला हो. सुटला गड क्रमांक या मैदानाचा एकतीस सुटला. एकतीस मध्ये एक बाद, दोन बाद, दोघ जण पळत होती, दोघं बाद झाली. एक बघा अँब्युलन्स आणायची का खाली, तिथनं सांगा पडदिशी. अय गाडी बघा, अय पंच.
हा सरेंडर, त्यांनी सरेंडर केल्यामुळं ते वाचले. काही वेळेला सरेंडर करणं खूप महत्वाचं असतं.
फक्त रायफल बंदूकच दाखवायची बाकी होती. मागून गोळीगत दुसऱ्या दोन गोळ्या मैदानात आल्या. अय मैदान मोकळं करा. बाउन्सर कुठे आहेत? बाउन्सर, बाउन्सर मैदानात या. सुडानी सगळे बाजूला घ्या. चला.